मेथीची भाजी सर्वांनाच आवडते, पण तीच तीच मेथीची भाजी खाण्यापेक्षा थोडी हटके वेगळी मेथीची भाजी आज आपण करूयात. त्याच्यासाठी मुठभर शेंगदाणे भाजून घेतलेत, एक चमचाभर अख्खे धने मी भाजून घेते, एक मोठा चमचा तीळ देखील आपण येथे भाजून घेतोय. आजच्या भाजीमध्ये आपण वाटणासाठी भाजलेले शेंगदाणे, एक चमचाभर अख्खे धने, एक चमचाभर तीळ आणि थोडीशी 2 चमचे भाजलेली चणा डाळ आपण घेतलेली आहे. ती थंड झाली की आपण त्याचं वाटण करून घेतोय. तोपर्यंत आपण फोडणीमध्ये एक पळी तेल घातले, त्याच्यामध्ये जिरं फुललं की एक चमचाभर बारीक कापलेला लसूण घालून घेतला आहे आणि एक छोटी मेथीची जुडी आपण बारीक कापून घेतली, ती याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे भाजी पटकन शिजली जाईल. मिक्स करूया चांगलं आणि भाजीवरती झाकण ठेवूया. मंद आचेवरती भाजी पाणी न घालता शिजून घ्यायची आहे. आज आपण बनवतोय लसुनीमेथी, तर त्याच्यासाठी भरपूर लसूण आपल्याला लागणार आहे. आता या भाजीमध्ये आपण 10 पाकळ्या लसूण बारीक कापून टाकलेला आहे. तर चला, ही भाजी तयार होती तोपर्यंत आपण आपलं वाटण करून घेतोय. जे आपण भाजून घेतलेलं साहित्य होतं ते सुकंच वाटून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक कापून घातला आणि पाणी घालून ते वाटून घेतलं. आता ही भाजी छान शिजली गेलेली आहे. आता कढईमध्ये पुन्हा आपण 2 पळी तेल घेतोय आणि त्याच्यामध्ये भरपूर सारा लसूण आपल्याला घालायचा आहे. तर येथे मी 20-25 पाकळ्या चांगल्या बारीक कापून घेतल्यात आणि त्या या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्यात. lasunimethi म्हणजे लसूण थोडासा जास्तच वापरायचा आणि 2-3 हिरव्या मिरच्या आपण आता इथे मग घातलेल्या आहे त्याच्यामध्ये आणि एक छोटा कांदा मी बारीक कापून याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. टोमॅटो आपण बारीक वाटणामध्येच वाटून घेतलेला आहे, हवं तर तुम्ही इथे कापून घालू शकता. आता ही फोडणी थोडीशी परतली की आपण वाटून घेतलेलं वाटण त्याच्यामध्ये घालून घेतोय. आता याच्यामध्ये याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कपभर पाणी घालून आपण ते मिक्सरचं भांडं देखील विसळून याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण जरा वाटण मिक्स करून घेऊयात. स्टीलची कढई असेल तर पटकन लागते म्हणून, आणि त्याच्यात आपण घातलेली आहे भाजलेली चणा डाळ वाटणामध्ये, त्याच्यामुळे पटकन लागू शकतं म्हणून वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झाले की आता याच्यामध्ये काही पावडर मसाले घालतो, तर त्याच्यामध्ये एक चमचा हळद, छोटा चमचा आणि 2 छोटे चमचे लाल तिखट घातलं आहे. आपण पहिल्यांदा याच्यामध्ये जिरे घातले नाही, आपण इथे भाजलेले जिरे पूड घातलेले एक चमचा, एक छोटा चमचा आणि गरम मसाला देखील मी याच्यामध्ये एक छोटा चमचा लगेच घालून घेतला आहे. धना पावडर इथे तुम्ही घालू शकता, पण आपण याच्या वाटणामध्येच भाजलेले अख्खे धने वाटून घेतलेले आहेत.
आता हे आपलं ग्रेव्ही आपली तयार होते, त्याच्यासाठी ती 2 मिनिट झाकून ठेवायची. मस्त चांगलं तेल सुटलं की पुन्हा एकदा मस्त चांगली हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. मंद आचेवरच करून घ्यायचं आहे हे सर्व. जरासं मीठ घातलं चवीनुसार. जी मेथीची भाजी आपण शिजवली त्याच्यामध्ये आपण मीठ घातलं होतं भाजीपुरतं, तर आता जे आपण मीठ घातलं ते फक्त जे आपलं हे वाटण आहे, जी ग्रेव्ही आपण बनवली त्याच्याच पुरतं घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जी पहिल्यांदा परतून घेतलेली मेथीची भाजी आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आणि मस्त ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची. मंद आचेवरच आपल्याला पुन्हा एकदा या भाजीला छानसं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली मिक्स झाली की मंद आचेवरच आपल्याला ती 3-4 मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. आपण त्याच्यामध्ये जी चणा डाळ घातलेली आहे भाजून, तुम्ही त्या चण्याचं पीठ देखील भाजून घालू शकता, पण आपण जे आपले फुटाणे असतात ना ती डाळ भाजलेली ती घातलेली आहे. थोडासा पाण्याचा हबका किंवा शिपका मी मारलेला आहे, जेणेकरून थोडंसं घट्टसरपणा वाटतंय, तो थोडासा पातळ होईल ग्रेव्ही, आणि कारण आपल्याला अजून ती 3-4 मिनिट मंद आचेवरती शिजून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही भाजीमध्ये चांगली मुरली पाहिजे, त्याच्यासाठी मंद आचेवरती झाकण ठेवायचं. 2-3 मिनिटांनंतर आपण एकदा चेक करूयात, भाजी मिक्स करून घेऊयात, कारण स्टीलची कढई आहे, बुडाला लागण्याची शक्यता आहे. तर एकदा मिक्स करूयात आणि पुन्हा एकदा 1-2 मिनिट आपण तिला थोडीशी वाफवून घेऊयात. मस्त अशी झटपट होणारी ही भाजी आहे आणि नेहमीचीच कांदा, टोमॅटो किंवा शेंगदाणे घालून केलेल्या भाजीपेक्षाही थोडीशी हटके लागते. ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, नानसोबत, रोटीसोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या भाकरीसोबत खाऊ शकता. मस्त लागते खूप. नक्कीच एकदा करून पहा आणि कसे वाटले हे golden foodrecipesandvlogsला कळवायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीजसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.